चारा डेपो अथवा चारा छावण्या तात्काळ सुरू करा, अन्यथा आंदोलन करणार, जनशक्ती पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष अनिल पाटलांची मागणी. सध्या सोलापूर जिल्ह्यामध्ये अतिशय भीषण दुष्काळजन्य परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळे जनावरांच्या चाऱ्याचा व पाण्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. जनावरांचे मोठ्या प्रमाणात हाल होत आहेत. तरी शासनाने चारा डेपो अथवा चारा छावण्या सुरू कराव्यात किंवा प्रत्येक एका जनावरास एकशे पंचवीस रुपये प्रमाणे चाऱ्यासाठी पशुपालकाच्या खात्यावर अनुदान तात्काळ जमा करावे. यापूर्वी दिनांक चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी मोहोळच्या तहसीलदारांना चारा छावणी सुरू करण्यासाठी निवेदन देण्यात आले होते. शासनाने चारा डेपो अथवा चारा छावण्या दिनांक तीस मे दोन हजार चोवीस रोजीपर्यंत तात्काळ सुरू कराव्यात, अन्यथा दिनांक तीन जून दोन हजार चोवीस पासून दोनशे ते तीनशे जनावरे घेऊन जिल्हाधिकारी कार्यालय येथे आंदोलन करणार असल्याचा इशारा जनशक्ती पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष अनिल पाटील यांनी तेरा मे रोजी जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनाच्या माध्यमातून केला आहे.
नमस्कार, मी अनिल आबाजी पाटील, जनशक्ती पक्षाचा जिल्हा उपाध्यक्ष बोलतोय. आज मी आपले निवासी जिल्हाधिकारी कुंभार मॅडमला निवेदन दिलेलं आहे. सोलापूर जिल्ह्यात दुष्काळी परिस्थिती निर्माण झालेली आहे. जनावरांच्या चाऱ्याचा आणि पाण्याचा अतोनात हाल होत आहे. तरी माझ्या मोहोळ तालुक्यात एक एक लाखाची गाय शेतकरी माझा घेतो आणि तीच गाय आज वीस आणि पंधरा हजाराला शेतकऱ्याला विकावं लागतं. शेतकऱ्याचा सत्तर ते ऐंशी हजार रुपयाचा तोटा आज घडीला व्हायला आहे. शेतकरी मेटाकुटीला आलेला आहे. चारा नाही, पाणी नाही. त्यामुळं मी माननीय कुंभार मॅडमला निवेदन दिलं आणि त्यांना सांगितलं तीस पाच पुतवर चारा छावण्या सुरू कराव्या किंवा चारा डिपो सुरू कराव्या. चारा छावण्या कॉन्ट्रॅक्ट पद्धतीवर देऊ नये, का तर त्यात भ्रष्टाचार होतो. तरी ज्या त्या भागातील मंडल अधिकारी असो, कृषी अधिकारी असो, ग्रामसेवक, तलाठी ह्यांच्यामार्फत सरकारनं चारा छावण्या सुरू करावे किंवा चारा डेपो सुरू करावे असं सुद्धा मी मॅडमला सांगितलेलं आहे. तर तीस पाच दोन हजार चोवीस पुतर जर यांनी चारा छावण्या किंवा चारा डेपो सुरू नाही प्रशासनाने केले तरी मी तीन सहा दोन हजार चोवीस रोजी तीनशे ते चारशे जनावरं घेऊन ह्या जिल्हाधिकारी ह्या ग्राउंडमध्ये मी जनावरं घेऊन आंदोलन करणार आहे. तरी जिल्हाधिकारी साहेबांनी तीन तारखेला माझ्या तीनशे ते चारशे जनावरांची चाऱ्याची पाण्याची इथं सोय करावी, अन्यथा आमची जनावरं उपाशी मेली तर ह्याला जिल्हाधिकारी साहेब जबाबदार राहतील. पोलीस प्रशासनानं आम्हाला अडवायचा प्रयत्न करू नये. जर पोलिसांनी अडवायचा प्रयत्न केला तरी पोलिसांनी आमच्या जनावराला चारा आणि पाणी आमच्या जाग्याला आणून द्यावं, एवढं बोलतो मी थांबतो. पत्रकार बांधवांनी सुद्धा गांभीर्याने घ्यावं आणि आमच्या मोहोळ तालुक्यात चारा डेपो किंवा चारा छावण्या प्रशासनानं तात्काळ सुरू कराव्या, एवढीच माझी विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.